CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
नागपूर बैतूल जयपूर गाव वरील दोन ट्रकांची भीषण टक्कर दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी रविवारी सहा ते साडेसहा दरम्यान. घटनास्थळ एन एच सत्तेचाळीस जैतूर फाट्याजवळ, पोलीस स्टेशन केलवद, जिल्हा नागपूर. किरकोळ जखमी ट्रक क्रमांक एम एच बारा एल टी एकतीस एकाहत्तरचा ट्रक चालक हे नाव मोहन परसराम डांगळे, वय चोवीस वर्ष, राहणार खंडवा, मध्य प्रदेश. एम पी अठ्ठावीस एच चौदा अठ्ठावन्नचा ड्रायव्हर नामे देवराज चिंतामण नागवंशी, वय तेहतीस वर्ष, राहणार छिंदवाडा. धडक देणारे वाहन एम एच बारा एल टी एकतीस एकाहत्तर. घटनावेळी व ठिकाण यातील ट्रक क्रमांक एम पी अठ्ठावीस एच चौदा अठ्ठावन्नचा चालक नामे देवराज चिंतामण नागवंशी, वय तेहतीस वर्ष, राहणार छिंदवाडा हा हैदराबाद वरून पांढुर्णा येथे एन एच सत्तेचाळीस रोडने जात असताना जैतूर फाट्याजवळ रॉंग साईड येणाऱ्या एम एच बारा एल टी एकतीस एकाहत्तरच्या चालकाने समोरून धडक दिल्याने अपघात झाला. अपघातात जखमी क्रमांक एक व दोन किरकोळ जखमी झाले होते. घटनाची माहिती मिळताच केळवद पोलीस स्टेशन घटनास्थळाची चौकशी करून त्यांनी खाजगी अँब्युलन्स हितेश बनसोड, सामाजिक कार्यकर्ते यांच्याद्वारे पी एच सी सावनेर येथे प्राथमिक उपचार करिता पाठवण्यात आले. समोरची चौकशी केळवद पोलीस स्टेशन पोलीस करीत आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी तालुका प्रतिनिधी नितेश गव्हाणे, सावनेर.